मागील काही दिवसापासून आपण एक नवीन संदेश मालिका सुरू केलेली होती, जिचं नाव आहे संयम किंवा धीर. आणि ह्या संदेश मालिकेतला आजचा हा चौथा संदेश आहे, चौथा भाग आहे. ही 5 पार्टची Series आहे आणि आजचा विषय आहे 3 लोक जे धीर धरायला शिकले, 3 men who learned patience. आता धीर किंवा संयमाचं एक वैशिष्ट्य हे की ज्यावेळेस माणूस धीर धरतो त्यावेळेस तो सर्व काही देवाच्या हाती सोपवतो. पण ज्यावेळेस तो धीर धरीत नाही, अस्वस्थ होतो, त्यावेळेस तो स्वतःच्या मनाने काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून जे काही होतं त्याला देव जबाबदार नसतो, आपण जबाबदार असतो. धीराबद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण पाहिली ती म्हणजे टायमिंग, राईट टायमिंग, योग्य वेळी योग्य गोष्ट करणे, योग्य वेळी योग्य शब्द बोलणे. बऱ्याच वेळेस आपण बोलतो पण ती बोलण्याची वेळ योग्य नसते, किंवा एखादी गोष्ट करू पाहतो पण ती गोष्ट करण्याची ती योग्य वेळ नसते. म्हणून the secret is to do the right thing at the right time, to speak the right words at the right time. आणि हे तेव्हा होतं ज्यावेळेस आपण धीर धरून परमेश्वरावर अवलंबून असतो, त्याच्या हाती आपल्या स्वतःला समर्पण केलेलं असतं तेव्हा. आता या उलट इम्पेशन्स किंवा चंचलता, ज्यावेळेस आपण धीर धरीत नाही त्याचाही परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या स्वतःवर होत असतो. ज्यावेळेस आपण उतावळेपणा करतो, घाई करतो, त्याचे परिणाम आपल्या मनावर होतात, मनस्ताप होतो. त्याचा परिणाम आपल्या आध्यात्मिक जीवनावर होतो की आपण देवाने दिलेली शांती, आनंद गमावून बसतो, आपण सतत टेन्शनमध्ये असतो. आणि काही वेळा त्याचा परिणाम आपल्या शरीरावर देखील होतो, वेगवेगळे आजार लागतात. म्हणून उतावळेपणा हा इतका घातक आहे. पवित्र शास्त्र जर आपण वाचलं तर जवळजवळ प्रत्येक त्याच्या निवडलेल्या लोकांना, सेवकांना धीर धरायला शिकावं लागलं. आता तुम्हाला माहिती आहे की धीर हा मनुष्य स्वभाव नाही, देवाचा स्वभाव आहे. आणि धीर हा देवाच्या आत्म्याने आपल्यामध्ये उत्पन्न होत असतो, आपण तो डेव्हलप करू शकत नसतो. तर जे लोक देवाने ज्यांचा वापर केला पवित्र शास्त्रात, ते धीर धरायला, संयम बाळगायला शिकले. त्याच वेळेस ते त्यांच्या सेवा कार्यात यशस्वी झाले. त्यांनी जर धीर धरला नसता, संयम बाळगला नसता तर ते यशस्वी झाले नसते. आज आपण अशाच 3 थोर सेवकांबद्दल, पवित्र शास्त्रातल्या जुन्या करारातल्या थोर माणसांबद्दल बोलणार आहोत की ज्यांनी धीर धरला आणि त्यामुळे ते त्यांना दिलेल्या सेवा कार्यात यशस्वी झाले.
पहिला जो व्यक्ती देवाच्या वचनात आपल्याला आढळतो तो म्हणजे अब्राहम. आपल्याला माहिती आहे की अब्राहमाला परमेश्वराने ऊर देशातून निवडलं. त्याचं घराणं सूर्य, चंद्र आणि इतर देवदैवतांची भक्ती करणारं होतं. आणि एका रात्री देवाने त्याला दर्शन दिलं आणि त्याला सांगितलं की तू आपला देश, आपलं गणगोत सोडून मी दाखवीन त्या देशात जा. आणि त्यावेळेस त्याला काही मूलबाळ नव्हतं. आणि अशा अवस्थेत असताना देवाने त्याला सांगितलं की मी तुझी संतती आकाशातील ताऱ्या इतकी आणि समुद्रातील वाळू इतकी करेन. आणि हे वचन दिल्यानंतर जवळजवळ 25 वर्षाचा कालावधी उलटला. अब्राहम 100 वर्षाचा झाला, त्याची पत्नी सारा 90 वर्षाची झाली आणि त्यावेळेस त्यांना एक पुत्र झाला देवाने सांगितल्याप्रमाणे. 25 वर्ष त्यांनी धीर धरून वाट पाहिली. जरा विचार करा. परंतु ते होण्यापूर्वी, तो पुत्र इसाक जन्मण्यापूर्वी त्यांनी एक चूक केली जी अनेकदा आपणही करतो. वर्षामागून वर्ष जात असताना, वय वाढत असताना त्यांना वाटलं की आपण देवाला मदत करू, आता आपणच काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी उतावळेपणा केला. आपल्याला माहिती आहे की साराने तिची दासी हगार ही पत्नी व्हावी आणि तिच्याकडून झालेले पुत्र किंवा संतान हे आपले मुलं म्हणून वाढवावेत असं अब्राहमाला सुचवलं, कारण त्या काळात ती संस्कृती होती. आणि मग अब्राहमाने सारेचं ऐकलं आणि आपल्याला काय पुढे काय झालं ते आपल्याला माहीत आहे की इश्माएल जन्माला आला. त्या इश्माएलाच्या द्वारे आज सर्व अरब राष्ट्र जगातले ते इश्माएलापासून झालेले आहेत. आणि इश्माएल हे जरी इसाकाचा भाऊ होता, इस्माएलापासून झालेले अरब राष्ट्र हे इस्रायलचे बंधू आहेत, तरी त्यांच्यामध्ये आजपर्यंत दुश्मनी किंवा वैर आहे. आणि हे कशामुळे? केवळ एका माणसाने घाई केली, उतावळेपणा केला म्हणून. सर्व जग त्याचा परिणाम तेव्हापासून जवळजवळ 4000 वर्षापासून भोगत आहे. आपण पाहतो रोज Israel Palestine, Israel Arab conflict, संघर्ष चालू आहे. म्हणून ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल की आपण काही केले पाहिजे, इतके दिवस झाले विश्वास धरून प्रार्थना करून काही झालं नाही, तर त्यावेळेस इश्माएलाची आठवण करा की घाई केल्याचा परिणाम आपण इश्माएलाला जसं काही जन्म देत असतो, आपण जसं काय कायदा हातात घेत असतो, आपण असं दाखवतो की देव काहीच करत नाही म्हणून मीच आता काहीतरी करून घडवून आणतो.
आता अनेक देवाच्या सेवकांचा एक प्रॉब्लेम आहे आणि तो मेन प्रॉब्लेम हा की देवाने जे त्यांना करायला सांगितलं त्याच्यापेक्षा जास्त ते करण्याचा प्रयत्न करतात. अब्रामाचाही हाच प्रॉब्लेम होता. त्याने देवाचं ऐकलं नाही असं नाही, तो आज्ञापालन करणारा होता, पण जे सांगितलं नव्हतं ते देखील त्याने केलं. आणि ते म्हणजे घाई केली आणि हागारीला आपली पत्नी होऊन तिच्यापासून मुलं होऊ दिले. हे देवाने सांगितलेलं नव्हतं, पण हे असं त्याने का केलं? याचं कारण काय? उतावळेपणा किंवा घाई, धीर न धरल्यामुळे. आणि ह्याचा परिणाम अब्रामाला, त्याच्या संततीला आजपर्यंत भोगावा लागत आहे. आणि म्हणून आपण हा धडा विसरू नये की आपण जर घाई केली, देवाच्या पुढे पळण्याचा प्रयत्न केला तर त्याचे गंभीर परिणाम आपल्याला आणि इतरांना, आपल्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात. दुसरं जे उदाहरण शास्त्रात आपल्याला आढळतं ते म्हणजे मोशेचं. मोशे ज्याचा जन्म मिसर देशात झाला, जो लेवी घराण्यातला होता आणि इस्रायल लोक मिसर देशाच्या गुलामगिरीत असताना त्यांनी परमेश्वराचा धावा केला. त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर म्हणून देवाने त्यांना मुक्त करण्यासाठी मोशेला जगात पाठवलं, मोशेला जन्माला घातलं. आपल्याला माहिती आहे की लहानपणी कशा रीतीने तो बाळ असताना फारो राजाने ती आज्ञा केली, 1 वर्षाच्या आतील बालकांना मारून टाकावे, यहुदी किंवा इस्रायली बालकं. आणि मोशेच्या आईने कशा रीतीने ती टोपली केली, त्याच्यात त्या बाळाला टाकलं आणि मग देवाच्या प्रयोजनानुसार, देवाच्या सार्वभौमत्वानुसार ती टोपली जाऊन बरोबर फारोच्या कन्याच्या हाती लागली आणि तिने ते बाळ रडताना पाहिलं. तिला कळलं की इस्रायली बाळ आहे, परंतु तरीही तिला त्याची दया आली आणि तिने ते बाळ स्वतःचं बाळ म्हणून घेतलं. विचार करा, ज्या लोकांचे बाळ फारो राजाने आज्ञा केली होती की जिवंत ठेवायचे नाही, त्याच्यातलंच एक बाळ आता फारोचा पुत्र म्हणून त्याच्याच घरात राहणार आहे, लहानचं मोठं होणार आहे. किती विशेष आहे नाही का? देवाचे मार्ग हे आपले मार्ग नसतात. देवाचे प्लॅन त्याच्या शत्रूंच्या प्लॅनपेक्षा कितीतरी पुढे असतात आणि म्हणून देवापेक्षा कोणी स्मार्ट किंवा हुशार ठरू शकत नाही. मोशे फारोचा पुत्र म्हणून लहानचा मोठा झाला आणि एक दिवशी त्याला कळलं की आपले लोक जाचात आहे, त्रासात आहे. आणि त्याने पाहिलं की एक मिस्री माणूस आणि एक इस्रायली माणूस यांचं भांडण चाललेलं आहे. आणि लगेच मोशेने त्याच्या रथातून उतरून त्याचा खून केला, वाळूत पुरून टाकलं. परत दुसऱ्या दिवशी तो फेरफटका मारायला गेला की त्याच्या लोकांचं कसं चाललेलं आहे. आणि त्याला दुसऱ्या दिवशी दोघंजण भांडताना आढळले. आणि ज्यावेळेस तो सोडवायला गेला त्याच्यातल्या एकाने सांगितलं की जसं त्या मिसऱ्याला मारून टाकलं तसं मलाही तो मारून टाकणार आहे काय. आणि याच्यावरून मोशेला कळलं की आपण जो खून केला तो आता लोकांना कळलेला आहे. आणि मग मोशे मिसर देशातून पळून गेला. त्याने मिसर देशाचा त्याग केला, सोडून गेला. तो मिद्यान देशात जाऊन राहिला एक गुराखी म्हणून. काही दिवसापूर्वी तो राजपुत्र होता. मिसर देश, इजिप्त त्यावेळेस जागतिक सत्ता होती, वर्ल्ड एम्पायर. आणि थोड्या दिवसानंतर मोशे नोबडी किंवा अनभिज्ञ असा होऊन रानात राहिला. राजमहालातून अरण्यात, आणि ते पण गुराखी म्हणून. 40 वर्ष त्यांनी गुराखीचं काम केलं. पण देव वेळ वाया घालवत नसतो. त्या 40 वर्षात त्याने विचार केला, त्याला जाणीव झाली होती की देवाने त्याला निवडलेलं आहे त्याच्या लोकांना मुक्त करण्यासाठी. परंतु तरीही वर्षामागून वर्ष चाललेले होते. त्याला वाटलं होतं की माझ्या शक्तीने, माझ्या अधिकाराने, सत्तेने की फारोचा पुत्र या नात्याने मी माझ्या लोकांना मुक्त करीन. पण तो देवाचा मुक्त करण्याचा मार्ग नव्हता. देवाचा मार्ग वेगळा होता. मोशेमध्ये त्याला जे ज्ञान होतं, इजिप्शियन विद्या, मिस्री विद्याचं, त्याला जो गर्व होता तो सर्व काही 40 वर्षात निघून गेला. ज्यावेळेस देवाने त्याला विचारलं आणि सांगितलं की मी तुला निवडले माझ्या लोकांना मुक्त करण्यासाठी, तो इतका शून्य झालेला होता, इतका लीन आणि नम्र झालेला होता की त्याने म्हटलं की हे परमेश्वरा, मला नाही दुसरं कोणाला तरी पाठव. ज्यावेळेस तो त्या लेवलला आला की मी हे कार्य करू शकत नाही, त्यावेळेस देवाच्या दृष्टीने तो क्वालिफाईड झाला. आता जर तुम्ही सेवक असाल, कोणत्या प्रकारची सेवा करत असाल तर जरा लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला वाटतं की मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, माझ्याकडे क्वालिफिकेशन आहे, एक्सपिरियन्स आहे, हे आहे, ते आहे, त्यावेळेस देवाच्या दृष्टीने आपण क्वालिफाईड नसतो, पात्र नसतो. पण ज्यावेळेस आपल्याला ही जाणीव होते की मी नाही, मी हे कार्य करण्यास लायक नाही किंवा पात्र नाही, हे आपण जेव्हा मान्य करतो, कबूल करतो आणि देवावर अवलंबून राहतो, त्यावेळेस देव आपला उपयोग करायला लागतो. किती विशेष आहे. आज लोक समजतात की मला हे दान आहे, हे टॅलेंट आहे, हे क्वालिफिकेशन आहे म्हणून मी करू शकतो. परंतु देवाचं कॉलिंग, देवाचं पाचारण तसं नसतं. त्या 40 वर्षात टाईम वेस्ट गेला नाही. मोशेच्या आयुष्याचे वर्ष वाया गेली नाही. त्या 40 वर्षात देवाने मोशेला घडवलं. पूर्णपणे लीन आणि नम्र ज्यावेळेस मोशे झाला, देवाच्या हाती आला वापर करण्यासाठी, त्यावेळेस देवाने त्याला जळत्या झुडपातून दर्शन दिलं आणि सांगितलं की मी तुला निवडलेलं आहे. आणि ज्यावेळेस मोशे फारोकडे गेला त्यावेळेस तो 80 वर्षाचा होता असं शास्त्र सांगतं. म्हणजे काय की देवाची सेवा करायला वयोमर्यादा नसते, रिटायरमेंट नसतं की आता माझं वय झालेलं आहे, आम्ही नाही करू शकत. नाही, कोणत्याही वयात आपण देवाचं कार्य करू शकतो. पण मेन क्वालिफिकेशन हे की आपण देवाच्या हातात पूर्णपणे आहोत का, आपण लीन आणि नम्र झालेलो आहोत का. आपल्याला ज्यावेळेस देव सेवेसाठी बोलवतो, एखादं कार्य करायला बोलवतो, ते आपल्या शक्तीच्या बुद्धीच्या पलीकडे असतं, जे आपण स्वतः करू शकत नाही. याच्यावरून आपल्याला कळावं की हे आपण नाही, देव आपल्याद्वारे करीत आहे, ही आपल्याला जाणीव व्हावी. म्हणून क्रेडिट किंवा श्रेय हे आपण घेऊ नये, तर ते देवाला गेलं पाहिजे. आणि हे सेवेच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं आहे. मग प्रश्न असा आहे की ह्या 40 वर्षात मोशे काय शिकला? एका शब्दात सांगायचं म्हणजे धीर किंवा संयम. कारण हा गुण धीर किंवा संयम शिकणं का आवश्यक होतं? कारण 6 लाख पेक्षा अधिक लोकांना मिसर देशातून काढून वतनाच्या देशात न्यायचं होतं. 40 वर्षाचा प्रवास करायचा होता. विचित्र वेगवेगळ्या प्रकारचे लोक होते, जे आपल्याला माहीत आहे की पाणी नव्हतं, खायला नव्हतं. ज्यावेळेस अडीअडचणी आल्या ते मोशेला दगडमार करायला निघाले, मोशेविरुद्ध कुरकुर. आणि अशा लोकांना जर हाताळायचं आहे, हँडल करायचं आहे, तर नक्कीच धीर किंवा संयमाची गरज होती. म्हणून देवाने त्या 40 वर्षात त्याला धीर धरायला शिकवलं. मोशे धीर धरायला शिकला, म्हणून तो एवढ्या लोकांचं प्रेशर हँडल करू शकला.
गणनाचं पुस्तक याच्या 20व्या अध्यायामध्ये एक घटना आहे की एकदाच आयुष्यात एकदाच त्याचा संयम तुटला, त्याने उतावळेपणा किंवा घाई केली आणि सर्वात मोठा आशीर्वाद, सर्वात मोठा सौभाग्य त्याने गमावलं. बघा, एक चूक, हजार गोष्टी बरोबर केल्या पण एक चुकीची केली तर ती एक चूक लोकांच्या लक्षात राहते. ती एक चूक आपल्याला किती महागात पडते बघा. गणनाचं पुस्तक याचा 20वा अध्याय आणि वचन 7 ते 11 मध्ये असं लिहिलेलं आहे. परमेश्वर मोशेला म्हणाला, आपली काठी घे, तू व तुझा भाऊ अहरोन मिळून मंडळी जमा कर. त्यांच्या देखत तुम्ही त्या खडकाला आज्ञा करा, म्हणजे त्यातून पाणी निघेल. ह्याप्रमाणे त्यांच्यासाठी खडकातून पाणी काढ. म्हणजे त्या खडकाला आज्ञा करायची होती, त्या खडकाशी बोलायचं होतं. अशा पॉईंटला आले होते की तिथं पाणी नव्हतं. ह्या मंडळीला व त्यांच्या जनावरांना पाज. परमेश्वराने आज्ञा केल्याप्रमाणे मोशेने त्याच्यासमोरून ती काठी आणली. मोशे व अहरोन यांनी मंडळीला खडकासमोर जमा केले आणि मोशे त्यांना म्हणाला. आता हे लोक कुरकुर करत होते की आम्हाला इथं कशाला आणलं वगैरे, आणि अशा वेळेस देवाने मोशेला हे करायला सांगितलं. आणि ह्या टेन्शनमध्ये मोशेने काय केलं बघा. मोशे त्यांना म्हणाला, अहो बंडखोरांनो ऐका, तुमच्यासाठी आम्ही या खडकातून पाणी काढायचं काय? मग मोशेने हात उचलून त्या खडकावर दोनदा काठी मारली, तेव्हा त्यातून विपुल पाणी वाहू लागले आणि ती मंडळी व त्यांची जनावरे पाणी प्याली. गणना 20:7-11. तुम्ही म्हणाल चूक काय होती? चूक ही होती की त्या खडकाशी बोलायला सांगितलं होतं, पण मोशेने रागाच्या भरात, संतापाच्या भरात दोनदा काठी मारली आणि याचा परिणाम असा झाला की परमेश्वर मोशेवर रागवला. आतापर्यंत लोक मोशेवर संतापलेले होते, आता देव त्याच्यावर संतापला. आणि काय झालं की त्याने मोशेला सांगितलं की तू माझ्या लोकांना वतनाच्या देशात न्यावायचा नाहीस. उतावळेपणा केला, राग संतापामध्ये त्याने ती काठी दोनदा मारली. आता तुम्ही म्हणाल काठी दोनदा त्या खडकावर मारली, याच्यात एवढं विशेष काय? याच्यासाठी आयुष्यभर देवाबरोबर चालल्यानंतर, देवाने निवडल्यानंतर वतनाच्या देशात देवाने त्याला का नेलं नाही? जरा ऐका. नव्या करारात सांगितलंय की तो खडक ख्रिस्त होता आणि मोशेने ती दोनदा काठी मारली, म्हणजे ख्रिस्ताचं मरण एकदाच होणार होतं, दोनदा नाही. आणि देवाच्या दृष्टीने हे चुकीचं झाल्यामुळे, गंभीर बाब असल्यामुळे देवाने मोशेला वतनाच्या देशात जाण्यापासून रोखलं.
केवळ उतावळेपणा केल्यामुळे. आणि याच्यामुळे त्याला जे सौभाग्य लाभलं होतं देवाच्या इस्रायल लोकांना त्या राष्ट्राला मिसर देशात घेऊन जाण्याचं, त्या आशीर्वादाला तो मुकला. गणनाचं पुस्तक याचा 20वा अध्याय 12 वचन बघा. यावर परमेश्वराने मोशे व हारून यांना म्हटले, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही, इस्रायल लोकांसमक्ष माझे पावित्र्य प्रगट केले नाही, म्हणून या मंडळीला जो देश मी दिला आहे त्या देशात ह्यांना नेणे तुमच्या हातून घडणार नाही. गणना 20 आणि वचन 12. उतावळेपणा केल्याने किंवा घाई केल्यामुळे मोशे इस्रायल लोकांना घेऊन वतनाच्या देशात प्रवेश करू शकला नाही. तिसरी जी व्यक्ती आहे ती आहे दावीद, दावीद राजा. आपल्याला माहीत आहे की तो लहान असतानाच, गुराखी असताना शमूएल संदेष्टा त्यांच्या घरी आला आणि त्याला राज्याभिषेक केला भावी राजा होण्यासाठी. परंतु प्रत्यक्षात राजा होऊन गादीवर बसायला त्याला पुष्कळ कष्ट, विरोध आणि छळ सहन करावा लागला. जवळजवळ 10 वर्ष शाऊलाने त्याचा पाठलाग केला, शाऊल राजाने. शाऊल राजा त्याचा द्वेष करीत होता आणि दावीद राजा डोंगर दऱ्यातून त्याचे लोक घेऊन जीव मुठीत घेऊन जगला, कठीण परिस्थितीतून गेला. एकदा शाऊल राजा त्या गुहेत आला जिथं दावीद आणि त्याचे लोक होते आणि दाविदाच्या सैनिकांनी त्याला सांगितलं की आता आपला शत्रू आपल्या तावडीत आलेला आहे, तुम्ही त्याला मारून टाका, नाही तर आम्हाला आज्ञा द्या, आम्ही आत्ताच त्याचा मारून टाकतो. पण दावीद राजाने सांगितलं की नाही, तो पण परमेश्वराचा अभिषिक्त आहे, मी त्याच्यावर हात टाकणार नाही. आणि आपल्याला माहिती आहे की शाऊल राजा त्या गुहेत झोपलेला असताना दाविदाने त्याच्या झग्याचा काठ कापला आणि नंतर तो बाहेर उठून लांब गेल्यावर दाखवला की परमेश्वराने तुला माझ्या हाती दिले होते, परंतु मी तुझा जीव घेतला नाही. बघा, इथे एक महत्त्वाचा धडा हा आहे की देवाचा अभिषिक्त तो कसाही असला आणि काही करीत असला तरी जर देवाचा निवडलेला अभिषिक्त आहे तर ते अभिषिक्ताविरुद्ध आपण लढू नये, भांडू नये. आणि हा धडा दावीद शिकलेला होता.
जर शाऊल राजाला त्या गुहेत मारून टाकलं असतं तर नेक्स्ट नंतरचा राजा देवाने निवडलेला दावीद होता. पण गादीवर येण्याचा हा चुकीचा मार्ग होता, चुकीची वेळ ठरली असती. हे देवाने अशा पद्धतीने देव दाविदाला राजा करणार नव्हता, हे दाविदाला माहीत होतं. पण त्याने शाऊलाला का मारून टाकलं नाही? एका शब्दात सांगायचं म्हणजे धीर किंवा संयम. त्याने धीर धरला, संयम बाळगला, त्याने उतावळेपणा किंवा घाई केली नाही, म्हणून तो कंट्रोल करू शकला आणि मग योग्य वेळी तो राजा म्हणून गादीवर बसला. आणि ज्यावेळेस तो राज्य करू लागला, देवाच्या आशीर्वादाने तो राज्य करू लागला होता. तो दुसऱ्या इतर मार्गाने गादीवर येऊ शकला असता, पण देवाचा आशीर्वाद त्याच्याबरोबर नसते, देवाचा टायमिंग नसता. म्हणून देवाच्या पद्धतीने आणि देवाच्या टायमिंगनुसार जर आपण चाललं तर आपल्यासाठी जे देवाने नेमलेलं आहे ते आपल्याला मिळतं. तो राजा होणार हे सांगितलं होतं. तुम्हाला जर एखादं वचन दिलंय की परमेश्वर हे करणार, तर तो करणार आहे. पण अनेक वर्ष झाले, महिने झाले, ते झालं नाही म्हणून मी काहीतरी करतो असं म्हणून मिळवण्याचा प्रयत्न करणे, घेण्याचा प्रयत्न करणे ते चुकीचं असतं, चुकीचा टायमिंग असतो आणि त्याच्यात देवाचा आशीर्वाद नसतो. तो देवाचा मार्ग नसतो आपल्याला आशीर्वादित करण्याचा. जरा लक्षात घ्या. आणि मग दावीद त्याच्या स्तोत्रामध्ये काय लिहितो बघा. स्तोत्रसंहिता 40 आणि वचन 1, मी धीर धरून परमेश्वराची वाट पाहिली तेव्हा त्याने माझ्याकडे वळून माझा धावा ऐकला. धीर धरून, जरा अंडरलाईन करा, मी धीर धरून परमेश्वराची वाट पाहिली तेव्हा, केव्हा धीर धरून वाट पाहिली तेव्हा. त्या 10 वर्षामध्ये ज्यावेळेस शाऊल त्याचे लोक दाविदाचा पाठलाग करत होते, शाऊल त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न करत होता, त्या छळाच्या काळामध्ये दावीद काय शिकला? धीर धरून परमेश्वराची वाट पाहायला शिकला, सर्व काही देवाच्या स्वाधीन करायला शिकला. आणि म्हणून नव्या करारामध्ये अशा परिस्थितीबद्दल एक टिप्पणी केलेली आहे रोमकरास पत्राच्या 12व्या अध्यायात. प्रिय जन हो, सूड उगवू नका, तर देवाच्या क्रोधाला वाट द्या, कारण असा शास्त्रलेख आहे की सूड घेणे माझ्याकडे आहे, मी फेड करीन असे प्रभू म्हणतो. रोमकरासपत्र 12 आणि वचन 19. तर बघा, ज्यावेळेस आपण धीर धरतो त्यावेळेस आपण देवाला कार्य करायला वाट देतो, देवाच्या क्रोधाला वाट देतो आणि मग परमेश्वर त्याच्या पद्धतीने योग्य रीतीने कार्य करत असतो. आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या आठवड्यामध्ये ह्या सिरीजमधला शेवटचा पार्ट आपण घेणार आहोत आणि त्याच्यात आपण पाहू की धीर किंवा संयम आपल्या जीवनामध्ये आपण कसा कल्टिवेट करू शकतो, कशा रीतीने उत्पन्न करू शकतो. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
Amen, amen.
Amen. <clears throat> Thank you साहेब खरोखर.